लयच गडबड झाली.
खाली मुंडीवर पाय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे छगनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. अरे छगनचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या नाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
मोटरसायकल पुढे लावा. शेअर कर, शेअर कर. शेअर कर.
10-15 मिनिटात आलो लगेच. कोण म्हणताय देत नाही? मराठा, मराठा, सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. या सरकारचं करायचं काय? नाऱ्याचं करायचं काय? या सगळ्यांना करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, एक मराठा, एक मराठा. या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
थोडा हात.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक कोंबडी चोर नाराचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
एक कोंबडी चोर नाराचं करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही. आज सातवा दिवस आहे सलग उपोषणाचा. सरकारचा एकही लोकप्रतिनिधी 5 कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणारा मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनस्थळी गेलेला नाहीये. या महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं सगळ्यात मोठं दुर्दैव सरकारच्या काळात आलेलं आहे. या आंदोलनाला महाराष्ट्र पेटलेला असताना एकही मंत्री, एकही आमदार, खासदार आंदोलनस्थळी गेला नाही. त्याचा निषेध म्हणून सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या घरासमोर आपण आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. मी शहर उत्तरचे आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालकांना विनंती करतोय की आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा आणि येणाऱ्या 20 तारखेला जे विशेष अधिवेशन तुम्ही मराठा आरक्षणासाठी बोलवलंय त्या आंदोलनामध्ये, त्या अधिवेशनामध्ये 50%च्या आतून ओबीसी मधून सगळे सोयरेच्या जीआर सहित आपला जे विधेयक आहे ते पूर्ण ताकदीनिशी मंजूर करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत असं निवेदन घेऊन आम्ही आलोय. आमदार साहेबांना विनंती करतोय की आपण निवेदन घेण्यासाठी समोर या.
एक मराठा.
बसा, बसा.
सरकार आलेलं आहे.
खाली बसून घेतील आपल्यासाठी.
मराठा त्या ठिकाणी
फक्त साईड द्या, एक साईड द्या.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
अहवाल आलेला आहे. मागील काळात गायकवाड आयोगाचा अहवाल दिला होता. विधिमंडळाच्या पटलावर न घेता मराठा समाजाला 50% वरचं आरक्षण दिलं होतं, त्यामुळे ते टिकलं नाही. आज शासनाने काल सांगितलंय की मराठा समाजाचा अहवाल, मराठवाडा आयोगाचा अहवाल आलेला आहे. आमची विनंती आहे मला, आम्हाला आमची विनंती आहे तुम्हाला, आम्हाला मिळणारं आरक्षण ओबीसी मधल्या 50% मधल्याच मिळालं पाहिजे. ही भूमिका तुम्ही सरकार दरबारी मागणी केली पाहिजे. या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीने निवेदन देत आहोत. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
एक मराठा, एक मराठा.
बोलणार मला.
हे आमदार मराठ्यासाठी बोलेल, आम्ही त्यांचा विचार करणार, नाहीतर अजिबात करणार नाही. कोण पण कुठल्या पण पक्षात असू दे.
महत्वाचा विषय असा आहे मालक, आमचा माणूस जीवानिशी तडफडायला तिथं आणि तुमचे नालायक नारायण राणे, खरं खरं सांगायचं आता मालकासमोर समोर बोलायचं.
भाडगाव भाडगाव
ए सदावर्ते कुणाचा माणूस आहे? पडळकर कुणाचा माणूस आहे? नारायण राणे कुणाचा माणूस आहे? तुमच्या पक्षाला ह्या लोकांपासून धोका मालक, आम्हाला डिवचाले ते. तुम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवा, बरोबर ना? हे आपल्याला सत्य सांगावं लागेल इथं, कारण आपली अंतिम लढाई आहे. आपला माणूस जीवानिशी लढत असताना आपण घरात शांत बसू शकतो का? आमच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही सरकार दरबारी पोहोचवाल अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
लढाई आवाज उठवा, आमदार आहे तुम्ही. बसा बसा बसा.
आजच्या मराठा समाजाच्या आरक्षणाला सकल मराठा समाजाच्या वतीनं आजचा या निवेदन देण्यात आलेलं आहे.
अहो सरका की फोटो घ्यायचं नसेल तर तो मोबाईल थांबलंय.
मराठा समाजाला 20 फेब्रुवारी होणाऱ्या अधिवेशनमध्ये मराठ्यांना 50%च्या आत कुणबीतून आरक्षण मिळावे यासाठी विधानसभेत आवाज उठवणे या संदर्भात आपण सगळ्यांनी मिळून इथं आमच्यापर्यंत आलात. मी तुम्हाला सगळ्याला
मला एक मिनिट, कुणबी म्हणून नाही, मराठा समाजाला सरसकट 50% मधलं आरक्षण हा विषय नाही.
गेल्या
कुणबींचं दिलेला आहे त्यांचं.
मराठा समाजाला सरसकट 50%च्या आत
आपलं हे मरण काय चाललंय यांना माहितीच नाही आहे,
मालक नाही, मालक नाही, मालक, मालक ऐका ना, आम्हाला आरक्षणच्या अगोदर पहिला ना मालक त्या माणसाला उपोषणावर उठवा, या भावना तीव्र आहेत आमच्या.
कुणबीतून आपलं सरसकट आरक्षण देण्याचं जो आपलं मागणी आहे, या मागणीला मी प्रत्येक वेळी तुमच्या बरोबर, असं आज नाही आहे. गेल्या पहिल्या सुरुवातीला जेव्हा विधानसभेमध्ये हा आंदोलन निर्माण झालं होतं तेव्हा खेडेकर मॅडम आमच्याबरोबर आमदार होते साहेब, त्या तुम्ही काढून बघितलं तर त्यावेळी मी त्यांच्याबरोबर होतो. त्याच्यानंतर ना आपल्या छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ जो आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये मी आहे. म्हणजे मी असं नाही की वेगळं तुमच्यापासून आहे, मी आमचंही सातत्यानं मागणी आहे, आम्ही सातत्यानं तुमच्या बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हीही समजू शकतो. काही कायदेशीर अडचणी असतील त्या सरकारने आपल्या कायदेशीर अडचणी ते पूर्ण करण्याला थोडा वेळ लागलाय, एवढंच खरं आहे. गेल्या आपण मागासवर्गीय आयोगाचं आजच मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतलं सकाळी, त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागासवर्गीय आयोगाचा निकाल काल संध्याकाळी आम्हाला मिळालेला आहे. मंत्रिमंडळासमोर 20 तारखेच्या अधिवेशन होणार आहे त्यामध्ये आम्ही ते पारित करून घेऊ असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. मला असं वाटतं की यावेळेला जो कायदेशीर आरक्षण आपल्याला पाहिजे ते आरक्षण मिळून जाईल, त्याच्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहेत आणि त्यासाठी आम्ही आग्रहाने त्यांच्या बरोबर भांडू आणि तुमच्या बरोबर आहोत.
आज तुमच्या घरापर्यंत आम्ही आलो, तुमची भूमिका काय आहे?
एक मिनिट, एक मिनिट, अतिशय महत्वाचा विषय आहे. खरं सांगायचं, पहिल्याला आपल्याला आरक्षण पाहिजे का महत्वाचा आपला जीव आहे जरांगे पाटलाचा?
तुम्ही आज
पहिल्याला आपल्याला सरकार कुठे गेलं पाहिजे? जरांगे पाटलाचा जीव वाचवला गेला पाहिजे. मला त्यासाठी तुम्ही आत्ता तातडीने तुमचे वरिष्ठ जे आहेत, तुमचे जे पक्षाचे प्रमुख आहेत त्यांना फोन लावा, ते उपोषण उठायला लावा. आरक्षण आज नाही, आम्ही अजून लढू आरक्षणासाठी, पण पहिला जरांगे पाटलाचा जीव महत्वाचा आहे, बरोबर? जरांगे पाटलाचा जीव महत्वाचा ना आपल्याला. त्यांनी पहिला आपण उपोषणावर उठणं गरजेचं आहे, त्यांना उठवायची जबाबदारी कोणाची आहे? सरकारची आहे.
फोन लावा,
सरकार मला सातवा दिवस मला कोणच गेलं नाही.
फडणवीस साहेबांना तुम्ही फोन लावा.
आज सकाळी मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद झाल्यावर
ऐका तर ऐका,
माझा आवाज तो तिथपर्यंत जाणार,
ऐकूनच आमची माती वाले.
तर त्यांनी त्या आव्हान केलेले आहेत की जरांगे पाटलांना की उपोषण उठवायला पाहिजे. तुमच्या सगळ्याच्या भावना मी समजू शकतो. तुमचं एवढं झाल्या झाल्या मी आपल्या देवेंद्रजी फडणवीसांना फोन करून ताबडतोब
एक मिनिट, एक मिनिट, हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, मालक, एक मिनिट. आमदार साहेब फोन लावाले, आपल्या भावनांची कदर करायला शांत बसा.
माईक लावा, सगळ्याला ऐकू द्या.
एक मिनिट, आमदार साहेब फोन लावाले, शांत बसा सगळे. आपल्या भावना तीव्र आहेत, त्यांच्या.